नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजचा सगळ्यात मोठा निर्णय आपण पाहणार आहोत. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरेंनी ही माहिती स्वतः दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणे गरजेचं आहे. पुढचे हप्ते तुम्हाला घ्यायचे असतील तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदितीताईंनी स्पष्ट केलेला आहे, जाहीर केलेला आहे. तर हा निर्णय कोणता आहे, उत्पन्नाच्या अटी संदर्भातला, त्याचबरोबर जानेवारीचा हप्ता वाटप संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. सरसकट वाटप, लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता सरसकट वाटप, पाहूया संपूर्ण काय आहे बातमी. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवरती पाहण्यास मिळतील. आज जसा लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्याच पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजनेचे सरकारकडून येणारे वेगवेगळे निर्णय
मग तू पण झाली.
तर पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. नवनवीन अपडेट तुम्हाला योजनेसंदर्भातल्या आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील. तर या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी बातमी आपण पाहणार आहोत. ऑफिशियल अपडेट आहे, महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली ही माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी 2 कोटी 47 लाख महिलांसाठी, त्याचबरोबर पाहता आकडा जो आहे तो वाढलेला आहे. 2 कोटी 52 लाख महिलांसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भातला सगळ्यात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. बहिणींसाठी खुशखबर देखील आहे आणि काही बहिणींसाठी या ठिकाणी धाकधुकीचा हा निर्णय असणार आहे. धाकधूक महिलांची वाढलेली आहे, असा निर्णय घेण्यातच आलेला आहे. आता तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत हे अगोदर नक्की सांगा, कारण पुढचा हप्ता तुम्हाला मिळेल की नाही या संदर्भात शंका निर्माण झालेली आहे. असाच निर्णय घेण्यात आलेला आहे की आता सर्वच बहिणींना पैसे मिळतील की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. नेमका काय असणार आहे हा निर्णय आपण पाहणारच आहोत व्हिडिओमध्ये, त्यामुळे पूर्ण पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींच्या अर्जाची पुन्हा पडताळणी सुरू झालेली आहे. होय, अर्जांची पुन्हा पडताळणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. अर्जांची पुन्हा पडताळणी सुरू झालेली आहे. या अगोदर अर्जांची पुन्हा पडताळणी घेण्यात आली नव्हती, आत्ता ही पडताळणी सुरू झालेली आहे आणि यामध्ये महिलांना जे आहे ते वगळण्यात येणार आहे, गाळण्यात येणार आहे, त्यांना लाभ जो आहे तो देण्यात येणार नाही. स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदितीताईंनी ही माहिती दिलेली आहे, आदिती तटकरेंनी माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांना आता लाभ मिळणार नाही, त्याचमुळे मी म्हटलं तुम्हाला आता जानेवारीचा हप्ता मिळणार की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
डिसेंबरपर्यंत तुम्हाला पैसे आले असतील. काही महिलांना तर 9,000 रुपये एवढी अमाऊंट थेट आली असेल. जुलै ऑगस्टमध्ये त्यांनी फॉर्म भरला होता आणि त्यांना पैसे आले, ते म्हणजे direct 9,000 amount, one time amount आली अकाउंटला 9,000 रुपये. 6ची 6 हप्ते तुम्हाला जमा झाले असतील. 1,500 हे हप्ते तुमच्या अकाउंटला आले असतील. पण आता डिसेंबरचा हप्ता येणार नाही. काही महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळणार नाही. सगळ्यात मोठी अपडेट तुम्ही पाहत आहात. डिसेंबरच्या जानेवारीच्या हप्त्यासंदर्भातला हा सगळ्यात मोठा निर्णय जो आहे तो सरकारने घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. तर ही 2 तारखेचीच अपडेट आहे, पाहू शकता. 2 जानेवारीचा निर्णय आहे. लाडकीच्या लाभार्थी अर्जांची जी छाननी आहे ती सुरू झालेली आहे. पात्र लाभार्थी महिलांची छाननी जी आहे ती सुरू झालेली आहे. 2.5 लाखावरील उत्पन्न असणाऱ्या महिलांना लाभ इथून पुढं दिला जाणार नाही. या अगोदर तुम्ही पैसे घेतले असतील पण तुम्हाला आता पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर तुमच्याकडे 4 चाकी असेल तरी तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आजचा हा सगळ्यात मोठा निर्णय आहे. 2.5 लाखावर उत्पन्न तुमचं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर 4 चाकी वाहन तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. स्वतः आज दिलेली आदिती तटकरे यांनी ही माहिती आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री ते आहेत आणि त्यांनी ही ऑफिशियल माहिती दिलेली आहे की 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असणाऱ्या महिलांना लाभ मिळणार नाही, जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. पहा, योजना ज्यावेळेस सुरू झाली, शासन निर्णय ज्यावेळेस आला त्या GRमध्ये म्हणजे शासन निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेख होता की लाडक्या बहिणींना या ठिकाणी 2.5 लाखावरती जर उत्पन्न असेल तर त्या पात्र नाहीत. पण बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांनी फॉर्म भरला आणि त्यांना पैसे देखील आले. सरकारने देखील सरसकट पैसे वाटप केले. सरसकट पैसे वाटपण्याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुका तोंडावर होत्या आणि सरकारला कुणालाच नाराज करायचं नव्हतं. जी महिला फॉर्म भरेल तिला पैसे आलेले आहेत, तुम्ही पाहिलेलं असेल. फक्त त्याच महिलांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले ज्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम होता, डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल तरच तुमचा अर्ज तो आहे तो त्या ठिकाणी रिजेक्ट झालेला होता. परंतु उत्पन्न तुमचं त्या पहा, उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती काही काही महिलांचं आहे. विशेष म्हणजे सोन्याचं दुकान असणाऱ्या व्यापारी मोठमोठ्या महिलांनी त्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना देखील पैसे आलेले आहेत. लाखो कमावणाऱ्या महिलांना देखील पैसे आलेले आहेत. त्याचमुळे आता हा निर्णय सरकारने घेतलेला आहे. या ठिकाणी आणखीन एक निर्णय घेणं, ह्या निर्णय घेण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे वाढलेले 600 रुपये. लाडकी बहीण योजनेचे जे वाढलेले 600 रुपये आहेत म्हणजेच 2100 रुपये जो हप्ता मिळणार आहे, 1,500मध्ये जे 600 ॲड होणार आहेत त्या संदर्भात, कारण 1,500 एवढीच रक्कम सरकारला बहिणींना देणं, सरसकट देणं शक्य नव्हतं. आता वाढली आहे विधानसभा.
घोषणा तर केली, मग पैसे तर देणं भाग आहे, पण हे पैसे देणं सरकारला शक्य नाही, सरसकट महिलांना देणं शक्य नाही. सरकारी तिजोरीवर मोठा भार पडणार आहे. महिन्याच्या महिन्याला एवढ्या महिलांना पैसे द्यायला त्या ठिकाणी त्यांच्याकडे बजेट जे आहे ते उपलब्ध नसणार आहे. त्याचमुळे असे निर्णय आता घेतले जाऊ शकतात. पहा की लाडक्या बहिणींना गाळण्याची प्रक्रिया, पण यामध्ये गाळण्याची प्रक्रिया खरं तर नाही असं आपण म्हणू शकतो. ज्या 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या अगोदरच पात्र नव्हत्या, तरी पण त्यांना पैसे आलेले आहेत. निवडणुका तोंडावर ठेवून सरकारने देखील हे पैसे दिले असतील, परंतु आता असं होणार नाही. अटी आणि जे निकष होते ते आता काटेकोरपणे पालन केले जाणार आहेत. 2.5 लाखाच्या वरील उत्पन्न असणाऱ्या महिलांना लाभ दिला जाणार नाही आणि चारचाकी वाहन असणाऱ्यांना देखील लाभ दिला जाणार नाही. आणखीनही महत्त्वाचे निकष आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमके कोणकोणते मोठे बदल लाडकी बहीण योजनेमध्ये झालेले आहेत. 2 जानेवारीला आदितीताईंनी जे सांगितलेले आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु आज हे दोन महत्त्वाचे निर्णय, ते म्हणजे 2.5 लाखावरील महिलांना उत्पन्न, 2.5 लाखाच्या वरील उत्पन्न असणाऱ्या महिलांना लाभ नाही आणि चार चाकी असणाऱ्यांना देखील पैसे इथून पुढं मिळणार नाहीत. तर हा सगळ्यात मोठा निर्णय आजचा तुम्ही पाहिलेला आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब आत्तापर्यंत केलं नसेल तर करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.